मन धागा धागा जोडते नवं या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता सार्थकला सर्व काही समजलेलं असते की केदारनेच बाबांना मारलेलं आहे म्हणून. आणि आता सार्थकजवळ आता काही पुरावेसुद्धा असतात, त्यामुळे आता हे क्लिअर झालेलं असते की हे सर्व काही केदारनेच केलेला असतो. आणि केदारला आता पूर्णपणे आता सार्थकला आता पूर्णपणे केदारवर संशय असतो आणि तो पूर्णपणे संशय त्याचा आता क्लिअरच होणार असतो. आता हे सर्व काही शलाकाला कळलेलं असते. आता शलाका केदारला म्हणत असते की अरे केदार, हे तू काय केलं? आणि आता सार्थक दादाला सर्व काही समजलेलं आहे की हे सर्व काही तू केलेलं आहे म्हणून आणि तुझ्या पायाचे ठसे हे सर्व त्यांना प्रूफ मिळालेले आहे आणि त्याच्यानुसार आता तू हे त्यांना कळून जाणार की हे सर्व तू केलेलं आहे म्हणून. तर आता केदार आता पूर्णपणे केदारची घाबरून गेलेली असते. तेव्हा केदार आता शलाकाला म्हणतो की शलाका, तू मला थोडं तरी वाचव ना. तेव्हा आता शलाका आता केदारला म्हणते, नाही नाही, मी तुला वाचवू शकत नाही आणि मी जर तुला वाचवायला जाईल आणि मी तुझी मदत करायला जाईल तर इकडे मलाच हे लोकं घराबाहेर काढतील, याची आता भीती शलाकाला असते. त्यामुळे आता शलाका आता केदारची मदत करण्यासाठी पूर्णपणे नकार देऊन देते. आता हे सर्व काही केदारला सांभाळायचं असते आणि आता तो कसा आता सार्थकपासून वाचणार हे सुद्धा त्याला आता करायचं असते. आता इकडे केदारची पूर्णपणे घाबरून गेलेली असते. आता इकडे सार्थक आणि आनंदीला आता केदारच्या पायाचे ठसे गाडीमध्ये मिळालेले असते आणि ते सर्व काही आता तो घेऊन आता कोर्टामध्ये जात असते. तेव्हा आता तिथे आता जाताना आता वृंदा आता आता सार्थकला अडवते. आता म्हणते की कुठे चालले आहे तुम्ही दोघंजणं? तेव्हा आता म्हणते की केस आहे त्यामुळे आम्ही कोर्टामध्ये जात आहोत. ते आता वृंदा आता सार्थकला म्हणत असते की आता हे सर्व काही मनोजनेच केलेलं आहे आणि आता तुमच्याजवळ काही प्रूफ नाही आहे आणि काही पुरावेसुद्धा तुमच्याकडे नाही आहे, तर तुम्ही जा उगाच कशाला तुम्ही कोर्टामध्ये जात आहे आणि आता शिक्षा तर मनोजलाच होणार आहे. आता इकडे आता सार्थक आता म्हणत असतो की नाही, मला माझ्याजवळ पुरावे आहे आणि आम्हाला गाडीमध्ये पायाचे चपलीचे ठसे मिळालेले आहे. तेव्हा आता कळून जाणार की हे ठसे आणि मनोजदादाचे तर ठसे त्या गाडीमध्ये होतेच, म्हणून आता हे दोनही पायांचे ठसे हे चेक केलं जाईल आणि त्यामुळे आता कळून जाईल की हे सर्व काही मनोजदादांनी केलेलं नाही आहे म्हणून आणि मनोजदादा हे पूर्णपणे निर्दोष आहे म्हणून हे सर्व काही आता समजून जाईल असं आता सार्थक आता आता इकडे वृंदाला म्हणत असतो. आता वृंदालासुद्धा असं वाटते की हे सर्व काही कोणी केलेलं असेल आणि कोणाचे ते पायाचे ठसे असतील म्हणून. आता इकडे वृंदासुद्धा अशीच म्हणत असते. आता आनंदीलासुद्धा असं वाटते की मनोजदादा आणि काहीही केलेलं नाही आहे आणि ते लवकरात लवकर जेलच्या बाहेर येणार म्हणून. इकडे सार्थकने सुद्धा आनंदीला सांगितलेलं असते की मनोजदादा निर्दोष आहे आणि आता आपण हे पुरावे कोर्टामध्ये जर सादर केले तर मनोजदादा नक्कीच सुटतील आणि त्या व्यक्तीला नक्कीच फाशीची शिक्षा होणार असं सुद्धा सार्थक आता आनंदीला सांगत असतो. इकडे मित्रांनो, आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय घडणार आहे पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा म्हणा धागा धागा जोडते नवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.